नमस्कार. शत्रू जर आत्महत्या करायला निघाला असेल तर त्याला रोखू नये असं म्हणतात. तसंच काहीसं जर कोण स्वतःच हसं करायला निघाला असेल तर त्यालाही रोखायचं नसतं. महाविकास आघाडीने स्वतःच हसं करायचंच ठरवलंय तर त्यांना रोखण्यात काही अर्थ नाहीये. महाविकास आघाडी supremecourt आत गेली होती. कशासाठी? तर निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या यासाठी त्यांनी याचिका दाखल केली होती आणि कोर्टाने पुन्हा एकदा महाविकास आघाडीला थप्पड मारली. तुम्ही जेव्हा निवडणूक जिंकता तेव्हा ईव्हीएम चांगलं असतं आणि निवडणूक हरलात की मात्र ईव्हीएम मध्ये तुम्हाला दोष आढळतो, अशा स्पष्ट शब्दात supremecourtाने महाविकास आघाडीला सुनावले आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा हा रडीचा डावही आता फसलेला आहे. निवडणुकीचा निकाल लागल्यापासून महाविकास आघाडीने ईव्हीएम वर दोषारोपण करण्याची टूम काढलेली आहे. मी मुद्दाम याला टूम म्हणतोय कारण हीच महाविकास आघाडी जेव्हा लोकसभेत जास्त जागा मिळाल्या होत्या त्यावेळेस ईव्हीएमला विसरली होती. ईव्हीएमच्या नावाने खडे फोडणं त्यांनी बंद केलं होतं. पण आता मात्र या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड मोठं बहुमत मिळाल्यावर महाविकास आघाडीला लगेच ईव्हीएम मधला दोष सापडायला लागले आणि हे दोष बघताना त्यांनी एक गोष्ट मात्र सपशेल डोळेझाक केली आणि ती गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील जनतेचा विश्वास. महाराष्ट्रातील जनतेचा विश्वास या ईव्हीएम मशीन मधून महायुतीच्या बाजूने गेला आणि त्यामुळे महायुतीला इतकं प्रचंड यश मिळालेलं आहे. तुम्हाला आठवत असेल, निवडणुकीच्या अगोदर महाविकास आघाडी फार मोठ्या तोऱ्यात होती. आम्ही सरकार स्थापन करणार, मग आमच्यापैकी मुख्यमंत्री कोण होणार यावरच चर्वित चर्वण सुरू होतं, कारण त्यांना खात्री होती की आपणच ही विधानसभा जिंकणार. आता ती खात्री की तो अहंकार हे शोधावं लागेल, पण माझ्या माहितीप्रमाणे ती खात्री नव्हती मित्रांनो, तो त्यांना झालेला अहंकार होता आणि तो अहंकार लोकसभा निवडणुकीतून पुढे आला होता. त्यांना असं वाटत होतं की महाविकास आघाडी म्हणजेच महाराष्ट्राची सर्वेसर्वा, त्यापुढे महायुतीत काय आपला निभाव लागणार. तसंच काहीशी परिस्थिती ही महाविकास आघाडीच्या बाजूने होती. जरांगेंचं आंदोलन सुरू होतं, जरांगे जाती जातीत फूट पाडण्यात यशस्वी ठरले होते. दुसऱ्या बाजूला राज्यातील मुस्लिम मोठ्या संख्येने महाविकास आघाडीच्या बाजूने उभे राहणार होते. पण महाविकास आघाडी एक गोष्ट मात्र तिने बघायची टाळली. आणि ती गोष्ट होती की हिंदूंची एकता. हिंदू एकत्र येतोय आणि हिंदू जर एकत्र आला तर अशा जाती जातीच्या राजकारणाला तसंच धार्मिक राजकारणाला म्हणजे मुस्लिमांच्या राजकारणालाही भीक घालत नाही, याकडे महाविकास आघाडीने सरळ डोळेझाक केली. आणि त्याचा परिणाम असा झाला मित्रांनो की महाविकास आघाडीला सत्य काय ते बघताच आलं नाही. आणि ज्या वेळेस निकाल लागले, प्रचंड मोठ्या प्रमाणात महायुतीला मतदान झालं, त्यावेळेस मात्र त्यांना हा सगळा चमत्कार वाटला. खरंच तो चमत्कार होता का? तर अजिबात तो चमत्कार नव्हता. राज्यातील सर्वसामान्य जनता महाविकास आघाडीच्या राजकारणाला कंटाळली होती. महाविकास आघाडी म्हणजे फक्त जातीपातीचं राजकारण, धार्मिक राजकारण इतकंच त्यांची प्रतिमा महाराष्ट्रात तयार झाली होती. या व्यतिरिक्त विकासाच्या बाबतीत बोलायचं नाही, राज्य पुढे नेण्याच्या बाबतीत बोलायचं नाही, कोणत्याही अर्थाने पुढारलेला महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी बोलायचं नाही, फक्त बोलायचं ते जातीपातीवर बोलायचं, इतकंच महाविकास आघाडीची आयडेंटिटी होती. आणि त्यामुळे जनता वैतागली होती. आणि यावेळेस महाविकास आघाडीला उभंही राहता येणार नाही, उभंही राहता येणार नाही असा मॅन्डेट, असा जनाधार देण्याचा निर्धार महाराष्ट्रातील जनतेने केला होता. मंडळी, देशाचं राजकारण महाराष्ट्राच्या जनतेने बघितलं होतं. 99 जागा जिंकून राहुल गांधी विजयी तोऱ्यात वावरत होते आणि त्यांचा तो विजयी तोरा महाराष्ट्राच्या जनतेला खटकत होता. राहुल गांधींना लोकसभेमध्ये 99 जागा दिल्या, ती चूक महाराष्ट्रात करायची नाही, महायुतीच्या तुल्यबळ कोणालाही आणून बसवायचं नाही आणि महाराष्ट्रात दुसरा राहुल गांधी निर्माण करायचा नाही, असा निर्धार महाराष्ट्रातील जनतेने केला. आणि त्यामुळे जनतेने जो जो जनाधार दिला तो जनाधार कसा होता बघा मित्रांनो. अगदी राहुल गांधी कोणालाही होता येणार नाही म्हणजे म्हणतात ना की स्वप्नातला विजय किंवा नैतिक विजय, या नैतिक विजयापर्यंतही कोणाला पोचता येणार नाही अशी तजबीज महाराष्ट्रातल्या जनतेने केली. आणि हे सगळं महाविकास आघाडीला अकल्पित होतं. त्यांनी याची स्वप्नातही कल्पना केली नव्हती. तशी महाविकास आघाडी स्वप्नातच वावरत होती आणि स्वप्नातच राहणं हे त्यांच्या दृष्टीने फायदेशीर होतं. वास्तवात काय चाललंय याकडे त्यांनी कधीही बघितलं नाही आणि त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात आलेलं मॅन्डेट इतक्या मोठ्या प्रमाणात मिळालेला जनाधार हा कसा मिळू शकतो? आम्हाला कधी जमला नाही. कारण त्याच महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्रातले चाणक्य म्हणजे शरद पवार आहेत. त्यांनी इतके वर्ष महाराष्ट्रात राजकारण केलेलं आहे आणि कुठल्या आघाडीला इतक्या मोठ्या प्रमाणात किंवा युतीला इतक्या मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं त्यांनीही बघितलं नाही. आणि त्यामुळे यात काहीतरी काळंबेरं आहे असं पवारांना वाटणं स्वाभाविक आहे. हे सगळं वाटणं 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 ते वाटून इतकं झालं मित्रांनो की आता वाटायलाच काही शिल्लक राहिलं नाही. आणि मग सरते शेवटी महाविकास आघाडी ही supremecourt आत गेली. कारण काय, तर पुन्हा ते ईव्हीएमचं रडगाणं. या अगोदर ईव्हीएमच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी याचिका दाखल केली होती त्या प्रत्येकाला supremecourtने फेटाळलं होतं. आणि केवळ फेटाळलं नव्हतं तर थप्पड मारून कोर्टातून बाहेर काढलं होतं. ईव्हीएम हॅक करता येत नाही, ईव्हीएम टॅम्परिंग करता येत नाही हे कोर्टात सिद्ध झालेलं होतं. आणि त्यामुळे कोर्ट अशा सगळ्या भ्रामक गोष्टींवर विश्वास ठेवणं शक्य नव्हतं. पण तरीही कुठेतरी आशेचा किरण, काहीतरी विघ्न आणायचं या हेतूने महाविकास आघाडी कोर्टात गेली आणि कोर्टाने सपशेल त्यांना थपडावलं, थप्पड मारून बाहेर काढलं की अशा प्रकारे होत नाही. जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा का आला नाहीत ईव्हीएम मध्ये खोट आहे म्हणून सांगायला? विरोधक जिंकल्यावर तुम्ही येता, याचा अर्थ ईव्हीएम मध्ये खोट नाही, तुमच्या मनोधारणेत खोट आहे, एवढंच केवळ सांगायचं कोर्ट बाकी राहिलं होतं. पण हेतू तोच होता. मंडळी, अशा प्रकारे तिथे थप्पड खाल्ली, पण तरीही हे सुधारणार नाहीयेत, नाही सुधारणार आहेत, कारण त्यांना फक्त आणि फक्त ईव्हीएम ला दोष देणं एवढंच त्यांच्या हाती राहिलेलं आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की अशा प्रकारे ईव्हीएम ईव्हीएम करणाऱ्यांना जनतेने देशाच्या राजकारणात आणि आता राज्याच्या राजकारणातही फार मोठा धडा दिलेला आहे आणि भविष्य काळात तो पुन्हा महाविकास आघाडीला बसू शकतो जर यांनी ईव्हीएमचं रडगाणं थांबवलं नाही तर. ईव्हीएमचं रडगाणं थांबवलं तर गोष्ट वेगळी, पण मला वाटत नाही की हे ईव्हीएमचं रडगाणं थांबवतील. आपला नाकर्तेपणा झटकण्यासाठी आता बिचाऱ्या त्या EVM ला दोष दिला जातोय. असो, ते कोणत्या नंदनवनात वावरतायत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांना त्यांच्या नंदनवनातच राहू द्या आणि त्यांचं हसं होणार असेल तर त्यांना रोखण्यात काहीच हशील नाहीये मित्रांनो. उलट त्यांच्या हशातून आपलं मनोरंजन करून घ्या. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.